तुम्ही हॅपी आहेत म्हणजे सर्व ठीक झालं. विनापूरकर, अकोला.
हॅलो, हां सर नमस्ते.
आम्ही जाऊन आलो त्यांच्याकडे.
हां हां हां.
हॅलो. पण त्यांची आज भेट झालेली नाही माझी.
बर.
ते कुठे मिटिंगच्या ह्याने होते.
बरं, आता ऑफिशियल मिटिंग आता तुम्ही साहेब आल्यानंतर लावता का मग?
हो, साहेब आल्यानंतरच करावं लागेल साहेब.
हां हां हां.
काय होणार आहे सांगतो, साहेब स्वतः असले पाहिजेत तर तो विषय क्लिअर होईल. कारण का साहेबांनी आपल्याशी काय बोलणं झालं ते शिंदे साहेबांशी बोलणं करावं लागेल ना ते किशन सरांशी.
बरोबर बरोबर. हां हां.
मग ते साहेबांशी ही कनेक्ट करून मी नंतर त्यांची वेळ घेतो ना आता.
ठीक आहे सर, तुम्ही आम्हाला स्वतः फोन करणार का आम्ही तुम्हाला त्रास द्यायचा साहेब?
हो, जरूर जरूर जरूर.
ओके सर, thank you, धन्यवाद सर, धन्यवाद.
Yes yes yes.
Okay, आभार आहे सर. हो हो हो. ओके. उदय सामंत हे स्वतः असणार आहेत मिटिंगला. त्यांचे OSD आहेत, त्यांचा नंबर देऊ का? आणि परत काय प्रॉब्लेम असेल तर बोला. पण नंबर घ्या असेल तर मठावर लागतं.
मटार.
काही माहिती पाहिजे असेल कुणाला पण प्रशिक्षणार्थ्यांना, त्यांनी मठावर यायचं.
ते सगळी व्यवस्था होऊन जाईल तिथं.
जेवणाची, याची, जायाची सगळी व्यवस्था होईल. गाडी खर्चासकट, पगार बुडलेला पगार सकट सगळं दिलं जाईल. पण तिथं मठावर यायचं डायरेक्ट.
बोला मुंबईला.
<laughs> आम्ही सर्व येणार आहोत. आता लगेच येऊ नका, गणपती झाल्यावर या. <laughs> काही अडचण नाही. खूप छान नियोजन चालू आहे, खूप छान प्लॅनिंग करतोय सर आपण.
चार जण
काहीतरी प्लॅनिंग करतोय असा प्रकार नाही आहे. एकंदरीत सरकारच्या विचाराप्रमाणेच वाटचाल करतोय आपण.
बाबांनी
100% पॉझिटिव्ह मध्ये आपण कसं जातोय याच्यावरती 100% नियोजन करतोय आपण.
आम्ही 5 जण आलो.
बाबा, एकंदरीत त्यांनी पगारवाढी संदर्भामध्ये काही सांगितलं की जे जे मानधन आहे त्यावर?
पगार काय घेऊन बसले दादा? 2001 ला 1000 पगार होता, 2010 वर्षापासून 6,000 मध्ये आपण मरून जाणार का लगेच? एवढे भिकारी आहे का आपण?
बरोबर. अगदी बरोबर.
एवढी भिकारी आहे का सांगा ना तुम्ही.
अगदी. हं.
1000 पगार 2014 पर्यंत, तब्बल 14 वर्ष वनवास, अनेक किलोमीटरचं अंतर, त्या लोकांनी विचार बी केला नाही साहेब.
हं.
तुम्ही 6 महिने डबल टेबल आणि चोबल करायला तुम्ही काय त्या दयामया आहे का नाही? काय का भस्म्या भस्म्या झालाय तुम्हाला पगारला?
हं.
जाऊ पहिला कामाला जाऊ, नांदू त्यांच्यात चांगलं, मग मग चाव्या घेऊ त्यांच्या कंबरातल्या काढून, मग पगार वाढवू ना. तुम्ही आता का वाढवा लागलाय?
बरोबर. बरोबर.
भाऊ नमस्ते. भाऊ नमस्ते. काय नाही भाऊ, भेट झाली आता, जस्टच बाहेर पडलो बघा, लाईव्ह मध्ये आलो डायरेक्ट.
बघा, महेंद्र भाऊ चंडाळेंचा पण देखील फोन आहे आणि पुढची लाईव्ह मीटिंगसाठी ते देखील प्रयत्न करतात. आणि आत्ताच मी उदय सामंतच्या पेजशी पण बोलणं झालं आणि ज्यांचं नाव काढलं होतं त्यांचा देखील आता फोन आलेला आहे. आणि समाधानकारक भाऊ, लवकरात लवकर पुढची मीटिंग लावा. पोरं सगळ्या
100% पुढची बैठक लवकर लावू आपण.
हा, पुढची लवकर बैठक लावा आणि त्यासाठी 36 जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थी, मी स्वतः आणि आपण देखील त्या ठिकाणी असाल. आता
100%. परंतु महाराज, तुमचं कौतुक आहे. तोंडावर सप्ताहाचा एवढा मोठा कार्यक्रम असताना सुद्धा तुम्ही या पोरांच्या हितासाठी त्या ठिकाणी जाऊन थांबला आणि हे भेट सक्सेसफुल घडली. आता पुढची बैठक आपण चांगली करू.
100%. भाऊ, तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे काल रात्रीपासून जेवण केलं नाही, मी गाडीमध्ये झोपलो आणि
माहितीये मला तुमचा संघर्ष. मी जरी तिकडं नसलो तरी इथं मी म्हणजे भोगा लागलो असं थोडक्यात भाग आहे. इथं असून माझं मन इकडं लागना झालंय.
<laughs>
मी वारंवार त्यासाठी तुमची भेट झाली की नाही, काय झालं यासाठी फोन केला मग तुम्हाला.
नाही नाही, काही अडचण नाही. आणि मी आत्ताच तुमचं लाईव्ह गुरुजन चॅनलवरती मी आपलं बोलत होतो की कालपासून महेंद्र भाऊंना पण मी झोपू दिलं नाही, रात्रभर त्यांना पिडतोय. फक्त विषय असा होता की पाऊस चालू असल्यामुळं आपण समजून घेऊ शकतोय, पण काही
नाही, वातावरण सगळं वाईट झालं अचानक. आता पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली मुंबई ते कोल्हापूर पर्यंत.
पण माणसं भाऊ, पण जगामध्ये अशी भाऊ, जगामध्ये पण अशी माणसं आहेत, माणूस मेलेलं जरी असलं तरी देखील काही लोक सण साजरा करून ते मेलेलं नाही, त्या माणसाला मारून तिथं ठेवले असं म्हणून पण लोक काहीतरी गैरफायदा घेणारी माणसं पण जन्माला.
आहे आहे आहे, माहिती आहे. जिथं चांगलं आहे तिथं वाईट आहे, परंतु तुमची चांगली शक्ती त्या वाईट शक्तीवर विजय प्राप्त करेल.
हा, पण धन्यवाद सर, धन्यवाद. खूप खूप आभार आहे माऊली, खूप आभार आहे.
Okay okay okay
मला मी परत फोन करेन भाऊ.
okay.
नमस्कार. हे होते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे, जे आता कलकत्त्यामध्ये आहेत आणि आता सध्याच्या घटना.